नमस्कार, मी sarika mithbavkar, Sarika Konkan ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आले आहे ते देवगडच्या अतिशय एका छानशा ठिकाणी आलेले आहे. देवगडचं ते देवगडचं ते खरं तर प्रसिद्ध ठिकाण आहे पवनचक्की आणि पवनचक्कीचा हा परिसर आहे जो फार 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 सुंदर आहे आणि नितांत सुंदर समुद्रकिनारा या ठिकाणी लाभलेला आहे. समुद्रकिनारा वरून पाहणं फार सुंदर वाटतो. तर पूर्वी जो होता ना, म्हणजे आठ नऊ वर्षांपूर्वी जे नैसर्गिक देणं लाभलं होतं या परिसराला, ते कुठेतरी वेगळं जाणवतंय. ते कृत्रिम आणि आर्टिफिशियल वाटतं खरं तर, पण काळाची ती गरज आहे. पवन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या या सगळ्या पवनचक्क्या आहेत जिथे मी आता उभे आहे. हे ठिकाण एक फार सुंदर आहे, फिरण्यासारखं आहे आणि पावसाळ्यात हे वेगळंच त्याची नशा आपल्यावर चढते इथे आल्यावर, कारण निसर्ग इथलं इतका अफाट आहे. इथला हिरवागार निसर्ग आजूबाजूला पसरलेला आहे आणि या पवनचक्क्या आहेत, त्याचबरोबर अथांग उधाणलेला समुद्र आहे. तर तो या भागात आता बघूया. पावसाची चिन्ह दिसत आहेत सगळीकडे. समुद्र किनारा लांबूनच दिसतोय आपल्याला. हा बघा कसला भन्नाट सीन आहे. हाच तो स्पॉट आहे जिथे पहिला खडक होते, मोठमोठे दगड होते आणि त्या दगडावर बसून जो समोरचा नजारा दिसायचा ना, तो अफलातून वाटायचा. झीप लाईन आहे जी पावसाळ्यात बंद असते. इथे Swami Samarth fast food centre आहे, स्प्रिंग पोटॅटो आहे, कृष्णा मोमोज आहे, कांदा भजी, चहा, वडापाव इथे सगळं मिळतं. पण हे स्टॉल आता सध्या बंद आहेत. ढग असे दाटून आलेले आहेत, भरून आलेले आहे. मस्त सीन आहे, असं वाटतं एखाद्या चित्रपटात आपण बघतोय. वा वा, काय नजारा आहे. हा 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 हा. पाऊस सुरू झालेला आहे बारीक बारीक. तर हा आहे देवगड पवनचक्की स्पॉट. बेभान वारा सुटलाय आणि मस्त असा लाटांचा आवाज येतोय छानपैकी, कानावर असा आदळतोय लाटांचा आवाज.
पर्यटकांसाठी सूचना आहे देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या, या वाचा आणि आतमध्ये प्रवेश करा. जगात देवगडचे हापूस भारी आणि जगात देवगडचे मासे भारी, त्यामुळे ही मासे विकणारी कोळीण उभी आहे बघा. आपला शेतकरी बघा, बसायला खुर्च्या आहेत छानशा केलेल्या, फक्त छप्परवरचं उडलेलं आहे. ते हार्ट आहे, ते बऱ्याच जणांचं फोटो काढण्याचं एक उत्तम ठिकाण आहे. इथे हा सेल्फी पॉइंट आहे, ते सेल्फी पॉइंट फॅमिली मीटिंगसाठी हा स्पॉट मस्त आहे. अरेंजमेंट एकदम छान आहे, टेबल वगैरे आहे, खुर्च्या आहेत. हेच ते पूर्वी जे खडक होते त्याच्यावर असं बसायचं आणि तिथून हा सगळा समुद्र बघायचा. हे जे नॅचरल होतं ते खूप छान होतं. पण चला आता या स्पॉटला जरा जाऊया छानशा, तिथून जरा समुद्र बघूया. या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या खाली उतरून देवगडच्या या समुद्र किनाऱ्यावर जाऊ शकता. फक्त पायऱ्या चढणं फार कठीण आहे, उतरणं तुम्ही पटापट उतरू शकता. सूर्यास्त पाहावा तर अशा ठिकाणी मन अगदी शांत असतं आणि अशा वेळी जर सूर्यास्त होत असेल तर त्या सूर्यास्ताचे सगळे रंग मनाचा उदय करत असतात. इतकं छान इथलं वातावरण आहे आणि सूर्यास्तानंतर सुद्धा बराच वेळ आपण या ठिकाणी रेंगाळत राहतो. हे इथलं खास वैशिष्ट्य आहे. कधी आलात तर पवनचक्की आणि तिथलं जे उद्यान आहे ते नक्की बघा. Thank you, thank you, thank you. Bye. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटू अशाच एका छानशा वळणावर. तोपर्यंत बाय बाय.
तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. उन्हामधला काही भाग पंखाखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत राहतो. पाना फुलां झाडांवरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हामागून चालत येते गार गार कातर वेळ.